थेंबा मधुनी अंकुर उगवून.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेगाव या ठिकाणी रोहित कवडे यांच्या प्लॉटवर आलेलो आहे. त्यांनी आपल्या ॲडव्हान्स पेस्टिसाइड कंपनीचे Award प्लस झिरो पंचावन्न पस्तीस हे वापरलेले आहे. त्यांना काय रिझल्ट भेटला ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार शेतकरी.
नमस्कार, मी रोहित बाळासाहेब कवडे, आलेगाव बुद्रुक, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. अं, माझा मोबाईल नंबर आहे त्र्याहत्तर सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणपन्नास दहा. अं, माझी वेन अं, साधारणतः चालू झाल्यापासून एक दहा टक्के वेन झाली होती. दहा टक्के वेन झाल्यावर माझी वेन, बागेची वेन अं, एक पंधरा वीस दिवसच्या अडकली होती वेन, की वेन झाली नव्हती. त्यावेळेस मला साहेबांनी सल्ला दिला की झिरो पंचावन्न पस्तीस ॲडव्हान्स कंपनीचे आणि Award दोन्ही एकत्र घ्या आणि बघा त्याचा रिझल्ट काय आहे तो. मी त्यांच्या सल्ल्यानुसार मी ते दोन्ही एकत्र वापरून पाहिलं तर अं, अक्षरशः माझी राहिलेली सगळी कमळे वन टाइम वन टाइम सगळी कमळे खाली आली. एवढा मला रिझल्ट ह्याचा भेटला.
तुम्ही शेतकरी बंधूंना काय सल्ला देता सर या प्रोडक्ट विषयी आपल्या ॲडव्हान्स पेस्टिसाइडच्या?
नक्कीच अं, सर्वांनी याचा वापर करून बघावा. अं, शंभर टक्के याचा रिझल्ट आहे.
तुम्ही डोस काय सोडला होता सर एक एकरी आपलं?
एकरी अं, दोन लिटर झिरो पंचावन्न पस्तीस आणि तीन लिटर Award दोन्ही एकत्र घेतलं होतं.
रिझल्ट तुम्हाला दिसतोय सर, एक मिनिट, रिझल्ट दाखवा सर.